करता हूँ. साउथ इंडिया में बहुत सारे मंदिर है, पुराने मंदिर है. वहाँ शिला जे पत्थर, मी हिंदीवरती गेलो, सॉरी, दगडाने बांधलेली ती मंदिर आहेत आणि ती दगड खूप प्रचंड मोठे आहेत, बरोबर? ते उचलले असतील कोणी? क्रेन किंवा लिफ्ट काहीच नव्हती त्यावेळेला. म्हणजे त्यावेळेचा माणूस हा अतिशय ताकदवान होता, बलाढ्य होता, बलवान होता. हे तुम्ही मानता? म्हणजे आपली येणारी प्रत्येक पिढी कमजोर होत चाललेली आहे. राशन दुकानावरती कधीतरी 100 किलोच्या गोणी होत्या, नंतर त्या किती किलोच्या झाल्या? 50 किलोच्या. आणि आता किती आहेत? पुढे जाऊन किती होतील? कारण आपली पोरं 25 किलोच्या पण उचलू शकणार नाही, बरोबर? हे कसं होत चाललंय बघा. पैसा वाढत चाललाय, बरोबर? जीवनशैली आपण मॉडर्न होत चाललेलो आहोत, पण आपली खरी ताकद निघून चालले, कारण आपण न्यूट्रिशन पासून दूर चाललो आहोत, बरोबर? या सगळ्या विषयावरती खूप मोठं प्रबोधन करणारी एक मिशन आम्ही हातात घेतलेले आहे. ऑल ओव्हर इंडियामध्ये हे मिशन चालू आहे. आपण लोकांना केमिकलच्या ॲलोपॅथी मेडिसिन पासून दूर ठेवण्यासाठी प्रयत्न करतो आहोत. प्रिव्हेन्शन वरती काम करतो आहोत. Prevention is better and cheaper than cure. तुम्ही ऐकलं असेल. प्रतिबंध महत्वाचा आहे. गाडी बिघडल्यावर गॅरेजला टाकण्यापेक्षा त्या गाडीचं सर्व्हिसिंग प्रॉपर आपण केलं पाहिजे, हे सर्वांना माहित आहे. आपण गाडीची काळजी घेतो, पण आपल्या बॉडीची घेत नाही आहोत. ही शोकांतिका आहे, बरोबर? तर ह्या एका प्रोजेक्टवरती आम्ही काम करतो आहोत आणि हा प्रोजेक्ट ऑल इंडियामध्ये चालू आहे. इंटरनॅशनल लेवललाही थोड्या दिवसात जाईल. त्याचं नेतृत्व हिंदुस्थानचे यशस्वी कप्तान सौरभ गांगुली करताय आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हे घोडदौड चालू आहे. मी जास्त वेळ घेणार नाही, फक्त एक दोन नंबर नोट डाऊन करा. ह्या मिशनशी जर तुम्हाला जोडायचं असेल, कारण या संस्थेचा उद्देश आहे जागो ग्राहक जागो, आणि आम्ही जे काम करतो आहोत तिथे जागो मानव जागो, बरोबर? अखंड मानव जातीच्या कल्याणासाठी आपण काहीतरी काम करूया, कारण आपण सगळेजण एंजल आहोत, देवाचे देवाचे दूत आहोत. समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतो आणि त्या समाजासाठी आम्ही काम करतो आहोत. आणि काम करत असताना मी असं म्हणतो की लोकांचे आशीर्वाद मिळतात, दुवा मिळते, ते खूप महत्वाचं आहे. आणि त्याच्यासोबत पैसाही आहे, परंतु लोकांना फसवून नव्हे, तर लोकांचं कल्याण करून. पहिला शब्द काय आहे? लोककल्याण, बरोबर ना? तर लोकांचं कल्याण केल्यानंतर जो पैसा येत असेल तर ती चांगली गोष्ट आहे आणि या मिशनचा तो एक भाग आहे. तर मी सगळ्यांना विनंती करेन की नंबर नोट डाऊन करा, 9222266170. ह्या मिशन सोबत जोडण्यासाठी हा नंबर व्हॉट्सअप नंबर आहे, 9222266170 हा माझा नंबर आहे. आणि दुसरा नंबर घ्या, 83690 83690 बरं, पहिला नंबर परत रिपीट करतो, 9222266170. आणि दुसरा नंबर 836905388876. दुसरा नंबर 8369053876, मंगेश. तिसरा नंबर 9422391526, Suryakant Mane, जे या संस्थेचे पदाधिकारी आहेत.
सर, एकदा रिपीट करा ना तिसरा.
9422391526, Suryakant Mane. तर या मिशन बरोबर आपण सर्वजण आलात तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. या मिशनची माहिती दर फ्रायडेला, प्रत्येक फ्रायडेला रात्री 9 ते 9:30 झूम सेशनवरती दिली जाते. झूम सेशनवरती एक सेशन होतं अर्ध्या तासाचं. डॉक्टर रवींद्र आंबुपे त्यांचं नाव आहे, कोल्हापूरवरून, ज्यांना लोकमत फाउंडेशनचा छत्रपती शाहू पुरस्कार मिळाला आहे त्यांनी केलेल्या सामाजिक कार्यासाठी. आणि त्यांची मिसेस डॉक्टर मनीषा आंबुपे आहेत, ज्यांचं सेशन होतं वेनसडेला 9 to 9:30, ज्यांना लोकमत फाउंडेशनचा नवदुर्गा पुरस्कार मिळाला आहे त्यांनी केलेल्या सामाजिक कार्यासाठी. आपणही या मोहिमेमध्ये सहभागी होऊ शकता. मी सगळ्यांना यासाठी नक्कीच आमंत्रित करतोय. आणि या ठिकाणी मी एक सांगेन की डॉक्टर रे डी स्ट्रँड, MD doctor आहेत, तुम्ही लिहून घ्या, RAY, रे म्हणजे RAY D strand. यांचं एक बुक आहे जे वेगवेगळ्या लँग्वेजेसमध्ये आहे, ते तुम्ही ऑनलाईन मागवू शकता. प्रत्येकाच्या घरात ते असायलाच हवं, प्रत्येकाच्या घरात ते असायलाच हवं. त्याचं नाव आहे क्या आपका डॉक्टर पोषक तत्वों के बारे में जानता है, असं त्या पुस्तकाचं हिंदीमध्ये नाव आहे. क्या आपका डॉक्टर पोषक तत्वों के बारे में जानता है. मराठीत त्याचा अनुवाद जो आहे ते आहे, तुमच्या डॉक्टरांचे आहार तत्वाविषयीचे अज्ञान तुमच्यासाठी घातक ठरू शकते. मित्र म्हणतो तुमच्या घरी ते असायलाच पाहिजेत. आणि इथून पुढे बर्थडे गिफ्ट जर द्यायचं असेल तर हे बुक तुमच्या मित्रांना द्या, आयुष्यभर तुमच्या लक्षात ठेवतील तुम्हाला तुमचे मित्र. आणि इंग्लिशमध्ये जर द्यायचं असेल तर त्याचं नाव आहे what your doctor doesn't know about nutritional medicine may be killing you. एका डॉक्टरनी, MD डॉक्टरनी लिहिलेलं बुक आहे आणि त्या MD डॉक्टरनी काय लिहिलंय की डॉक्टरकडे कधीच जाऊ नका म्हणून लिहिलंय. असा एकच डॉक्टर असेल जो स्वतः MD doctor आहे आणि तो म्हणतोय डॉक्टरकडे कधी जाऊ नका.
त्यांचं दुसरं एक पुस्तक आहे जे खूप प्रसिद्ध आहे, डेथ बाय प्रेस्क्रिप्शन, इंग्लिशमध्ये आहे डेथ बाय प्रेस्क्रिप्शन. तर आज इथे बोलण्याची संधी मला लोककल्याण ग्राहक संरक्षण संस्थेच्या वतीने देण्यात आली. वेळ संपला का माझा? अच्छा, ठीक आहे, तुम्ही हात वर केल्या, मला वाटलं वेळ संपला. ठीक आहे, तर मला जो वेळ दिला एक 10-15 मिनिटाचा, तर मला याच्याविषयी सांगायचं आहे तुम्हाला की एक युनिक फॉर्म्युला शोधून काढलेला आहे याच्यावरती, जो आपल्या पेशीवरती काम करतो आणि आपल्या शरीरातली जी न्यूट्रिशनल मेडिसिनची न्यूट्रिशनल डिफिशियन्सी आहे ते पूर्ण करतो. आणि आपल्या शरीरामध्ये केमिकलयुक्त खाण्यामुळे आपल्या शरीरामध्ये टॉक्सिन्स आणि फ्री रॅडिकल्स वाढलेले आहेत आणि त्यामुळे आपल्याला अँटीऑक्सिडंट मिळत नाहीत नॅचरल स्वरूपामध्ये, ते आपल्याला देण्याचं काम करतो. आणि तो फॉर्म्युला डॉक्टर राजदीप दत्ता नावाच्या एका सायंटिस्टनं इंडियामधल्या, ज्यांना नोबेल प्राईजसाठी ज्यांचं नॉमिनेशन झालेलं आहे, त्यांनी तो शोधून काढलेला आहे. आणि तो जर आपण लोकांना दिला, 4 ते 6 महिने जर एखाद्या व्यक्तीने तो जर घेतलं, आयुर्वेदिक फॉर्म्युला आहे आणि नॅनो टेक्नॉलॉजी आणि मॉलिक्युलर रिफॉर्म थेरपी या टेक्नॉलॉजीनं बनवलेलं हे प्रोडक्ट आहे. हे प्रोडक्ट तुम्ही जर लोकांना दिलं, 4 ते 6 महिने जर ती व्यक्ती घेत असेल तर त्याच्या शरीरातले सगळे सेल रिजनरेट होतात. जर तो आजारी असेल तर हळूहळू त्या आजारातून बाहेर पडतो आणि तुम्हाला पुढे जाऊन डॉक्टरची मेडिसिन सुद्धा घ्यावी लागत नाही. मग तुमच्या शरीरामध्ये कोणताही आजार असेल, कॅन्सर असेल, थायरॉइड असेल, आर्थरायटिस असेल, डायबिटीस असेल, बीपी असेल, कोणताही आजार तुमच्या शरीरामध्ये असेल, आज तुमचे मेडिसिन चालू असतील तर ते मेडिसिन सुद्धा टप्प्याटप्प्यानं बंद होतील आणि तुम्ही निरोगी होऊ शकता. डॉक्टरकडे न जाता, मेडिसिन न खाता, कारण प्रत्येक मेडिसिनमध्ये काय आहे, ॲलोपॅथी मेडिसिनमध्ये काय आहे, केमिकल आहे, ड्रग आहे आणि स्टेरॉइड आहे आणि याचे साईड इफेक्ट्स खूप घातक आहेत. एक आजार बरा होतो, दुसरे 4 आजार आपल्या शरीरामध्ये तयार होतात आणि आपले सगळे ऑर्गन फेल होतात, फेल्युअर होतात. तर यासाठी आपल्या सगळ्यांना मी सांगेन की या मोहिमेमध्ये तुम्ही सहभागी होऊ शकता. या नंबरला तुम्ही लोककल्याण असं टाका व्हॉट्सअपला, म्हणजे आम्ही समजू की लोककल्याणमधील व्यक्ती आहे म्हणून, आणि तुम्हाला लिंक येईल आणि त्या लिंकवरती एव्हरी फ्रायडे, एव्हरी वेनसडे तुम्हाला अर्ध्या तासाची माहिती मिळेल, जी तुमच्या आयुष्यासाठी, तुमच्या आरोग्यासाठी गरजेची आहे. तुम्हाला एकदा कळलं की माझ्या शरीरातला खरा डॉक्टर कोणता, मला बाहेरच्या डॉक्टरकडे जाण्याची गरज नाही. आपल्याला परमेश्वरानं शरीर बनवलं तेव्हा 2 डॉक्टर आपल्या शरीरामध्ये फिट केलेले आहेत. एक आहे इम्युनिटी पॉवर आणि दुसरी आहे हिलिंग पॉवर. इम्युनिटी पॉवर आपण जागे असताना काम करते आणि रात्री झोपल्यानंतर आपल्या शरीरामध्ये हिलिंग पॉवर काम करते. जर ह्या 2 डॉक्टरना तुम्ही व्यवस्थित ठेवलात, तंदुरुस्त ठेवलात, तर तुम्हाला बाहेरच्या डॉक्टरकडे जाण्याची आवश्यकता नाही आहे.
आवडेल तुम्हाला? या दोन डॉक्टरांना कसं आपण तंदुरुस्त बनवू शकतो? तर नक्की व्हॉट्सअपवरती लोककल्याण असं टाका, तुम्हाला लिंक मिळेल. आणि एव्हरी फ्रायडे आणि एव्हरी वेनसडे रात्री 9 ते 9:30 तुमच्या घरात बसून तुम्हाला याची माहिती मिळणार आहे, आपण कसं तंदुरुस्त राहू शकतो. तर मला आज बोलण्यासाठी वेळ दिला त्याच्यासाठी दिनकर आमकर साहेब यांचं मी मनापासून आभारी आहे आणि मी तेजसचाही आभारी आहे. धन्यवाद.